नमस्कार आपण पाहत सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा खाणापुरात मित्रानंच केली मित्राची गळा चिरून हत्या खानापूर शहरात सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडावणारी ठरली आहे मयत युवकाचं नाव जयंत विश्वास भगत वय अडवतीस असं असून संशयित आरोपी जावेद मुबारक आत्तार हा खून करून पसार झाला आहे मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा एका खासगी ट्रॅव्हल्सवर क्लिनर म्हणून काम करत होता सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून कडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटलच्या समोर जावेद अत्तारियाने त्याला जबरदस्तीनं खाली उतरवले आणि काही कळाईच्या आतच धारधार शस्त्रानं गळ्यावर वार केला या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला नागरिकांनी त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं मात्र अतिरक्त श्रावामुळे त्याचा मृत्यू झाला घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला असून पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलंय उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध मोहिमा सुरू आहेत दरम्यान आरोपी जावेद अतार हा पूर्वीही खुनी हल्ल्यांमध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या के मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता जामिनावर बाहेर आल्यानंतर त्यानं पुन्हा खून केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे